नमस्कार, मी शिवशंकर सूर्यकांत गोंड. माझ्या कवितेचं नाव साखरेची कडवी चव. काय त्या लेकरांचे पाप होते, काय त्या लेकरांचे पाप होते, पूर्ण भविष्य त्यांचे अंधारात होते. मायबापांनी अख्खं आयुष्य जाळलं आणि त्यांनाही पुढे हेच मिळते. जरा तरी पहा देवा तुला सगळं दिसतं म्हणे, जरा तरी पहा देवा तुला सगळं दिसतं म्हणे, मग त्यांचे हाल का दिसत नाही? का त्यांनी कोणते केलेत गुन्हे? का त्यांच्या वाटेला सुख येत नाही? गुन्हे करणारे सत्तेच्या गादीवर, गुन्हे करणारे सत्तेच्या गादीवर, कष्ट करणारे तापलेल्या मातीवर. गुन्हे करणारे सत्तेच्या गादीवर, कष्ट करणारे तापलेल्या मातीवर. मान्य आहे व्हायचं ते होत असतं, पण यांचं जीवन असंच का सरत असतं? अंगाखाली मायभूमी पांघरण त्यांची गगनचादर, अंगाखाली मायभूमी पांघरण त्यांची गगनचादर. काहींना तुपात भिजलेली पोळी आणि त्यांना मात्र कोरडी भाकर. साखरेला गोडवा देणाऱ्या हातांना तिखट अश्रूंच्या जखमा होते, साखरेला गोडवा देणाऱ्या हातांना तिखट अश्रूंच्या जखमा होत्या. त्यांच्या वेदनांचा विचार करणारे नेते, समाजसेवक कोणीच नव्हते. धन्यवाद.